नमस्कार, आपण पाहत आहात S B nine Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी.
मी युनुस महबूब कोल्हापुरे, रामानंद नगर. अ, मला दलित महासंघ सं दलित महासंघाचे संस्थापक श्री मच्छिंद्र सकटे सरजी यांनी माझ्यावर विश्वास दाखवून जे मला सांगली जिल्हा अ, उपाध्यक्ष हे मला पद दिलेलं आहे, त्या पदाचं मी अ, माझ्या दलित बांधवांसाठी आणि माझ्या मित्रांसाठी किंवा माझ्या समाज बांधवांसाठी मी जे काही मनापासून आणि पूर्ण ताकदीनं मी त्यांच्यासाठी काम करत राहीन आणि प्रामाणिकपणे काम करत राहीन. आणि मला पद दिल्याबद्दल मी आमचे अ, चांदणे सर, परत आमचे सतीश मोहिते सर स- आणि निशिकांत आवळे दादा आमचे मित्र यांचे मी आणि बाकीचे माझे पदाधिकारी दलित महासंघातील या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी मला दिलेल्या पदाचं पूर्णपणे प्रामाणिकपणे काम करीन हे मी तुम्हाला शब्द देतो.